जवळा बाजार येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार महिला पुरुषांचा सन्मान सोहळा बक्षीस वितरणाने वाढदिवस साजरा करण्यात आला. Mohammed Isaq Patel memorial education society Jawala Bazar येथे मुनीर पटेल यांचा वाढदिवस साजरा. हिंगोली जिल्ह्याचा अभिमान, नेतृत्वात साधेपणा, विचारात प्रखरता, समाजाचे मार्गदर्शक, निस्वार्थ सेवाभाव, विद्यार्थी युवकांना दिशा देणारे मुनीर पटेल यांना दीर्घायुष्य, यश, कीर्ती लाभो अशा उपस्थितीत मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. मुनीर पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, प्रमुख पाहुणे फिट फॉर लाईफ ग्रुप जवळा बाजारचे अध्यक्ष सत्यनारायणजी सोनी, कृषी उत्पन्न बाजार सभापती बाबाराव राखोडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, सुरेश तात्या आहेर, संतोषजी सोमानी, रियाजभाई कुरेशी, डॉक्टर तजमुल पटेल, ॲडव्होकेट अखिल अहमद प्रमुख मान्यवरांच्या हस्ते मोहम्मद इसाक पटेल मेमोरियल सोसायटी शैक्षणिक संस्थेच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष सचिन नाईक मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. मुनीर पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोली जिल्ह्यामधील सामाजिक कार्यकर्ते तसेच पदाधिकारी, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहून मुनीर पटेल यांचा वाढदिवस साजरा केला. मुनीर पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त औंढा वसमत हिंगोली जिल्ह्यामधून मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा मुनीर पटेल यांना दिल्या. मुनीर पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार महिलांना साड्या देऊन सन्मान करून, विद्यार्थी विद्यार्थिनींना बक्षीस वितरण करून, विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा सत्कार करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष मोहम्मद इसाक पटेल मेमोरियल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मुनीर पटेल यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
ऐंशी टक्के समाजकारण करत असताना वीस टक्के राजकारण करायची गरज नाही, ऑटोमॅटिक येत असते. त्याच्यातलाच भाग आहे की जे आम्ही चांगलं काम करतो, समाजाला सुधारण्याचं काम करतो, अनेक समाज सुधारण्याचं काम करतो. जोराबाजार म्हणजे अनेक समाज आहेत, वीस ते पंचवीस समाज इथं राहतात. या सगळ्या समाजाला सोबत घेण्याचं काम करत असतो. तिथं त्या पर्यायानं राजकारण येत असतो. तिथले का माणसं, प्रत्येक समाजातले माणसं हे आपुलकीनं भेटायला येतात. म्हणून इथं आज तुम्हाला हे सगळे समाजातील लोक, इतके सर्व पक्षातील लोक, एकच पक्षात राहायचं, सर्व पक्षातील लोक हे तुम्हाला आलेले दिसतील. त्याला एकमेव कारण आहे जे समाजकारण.